जय शिवराय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गुढीपाडव्याचा मुहूर्त साधत रविवारी तीस मार्चला नागपूर येथील मुख्यालयामध्ये आले होते. आपल्या पंतप्रधान पदाच्या अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नागपूरचा अनेक वेळा मोदींनी दौरा केला, मात्र त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयाला भेट देण्याचं टाळलं होतं. रोखठोक पत्रकार आणि संपादक संजय राऊत या निमित्ताने काय म्हणाले ते सुद्धा बघूया.
सितंबर में रिटायरमेंट का एप्लीकेशन लिखने के लिए शायद वो आरएसएस मुख्यालय गए. मेरी जो मेरी जो जानकारी है, दस ग्यारह साल में कभी मोदी जी गए नहीं. मोदी जी गए हैं, वो बताने के गए गए हैं मोहन राव भागवत जी से कि टाटा बाय बाय, मैं जा रहा हूँ. अब देखिए, दो बातें हैं आरएसएस की जो मेरे समझ में आई है. एक तो मोहन राव भागवत यानी सरसंघ चालक और पूरा संघ परिवार देश के नेतृत्व में बदलाव चाहता है. अब मोदी जी का समय खत्म हो गया है और देश में बदलाव चाहता है और bjp का राष्ट्रीय अध्यक्ष भी अपने मर्जी से चुनना चाहता है, तो इसलिए मोदी जी वहां गए, मोदी जी जा रहे हैं.
राऊत साहेबांच्या दाव्याच्या नुसार खरोखरच मोदींना पंतप्रधान म्हणून बाजूला केलं जाईल का? आर एस एसचा वयाचा अलिखित नियम मोदींनाही लागू केला जाईल का? तसं जर झालं तर उत्तराधिकारी कोण असेल? महाराष्ट्रातल्या कोणत्या नेत्याला पुढे जाऊन ही संधी मिळेल? या सगळ्या मजेदार प्रश्नांवरती आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या भेटीच्या दरम्यान माधव नेत्रालयाची कोनशिला ठेवली आणि त्या व्यतिरिक्त सोलार डिफेन्स अँड एरोस्पेस लिमिटेडचाही दौरा केला. नरेंद्र मोदी हे संघाच्या मुख्यालयामध्ये आले आणि त्यांनी सरसंघचालक मोहन भागवत यांच्याबरोबर सभेला संबोधित केलं. असं करणारे ते भारतातले केवळ दुसरे पंतप्रधान आहेत. सन दोन हजार साली तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींनी नागपूरच्या या मुख्यालयाचा दौरा केला होता. संघाच्या जीवावरती सत्ता तर मिळवायची, मात्र त्यांच्यापासून दोन हात लांब राहायचं हे का करावं लागतं हे सुद्धा समजून घेऊया. भारतीय जनता पक्ष हा राजकीय पक्ष आहे, तर आर एस एस ही कट्टर हिंदुत्ववादी विचारधारा बाळगणारी संघटना आहे. त्यामुळे अनेकदा राजकीय पटलावरती संघाचं आणि इतर पक्षाचं जमत नाही. संघाच्या विचारधारेचा राजकीय नेत्यांना शासकीय भूमिकेमध्ये वावरताना पंचायत होत असते आणि म्हणूनच संघाची झोळी बाजूला ठेवूनच त्यांना इतर पक्षांचं सहकार्य घ्यावं लागतं. नरेंद्र मोदींच्या मागच्या दोन टर्मच्या वेळेला भारतीय जनता पक्षाला जरी पूर्ण बहुमत असलं तरी राज्यसभेमध्ये त्यांना इतर पक्षाची मदत घ्यायला लागत होती. वाजपेयी तर जवळपास तेरा पक्षांचं सरकार चालवत होते आणि म्हणूनच भिन्न भिन्न विचारधारेला बरोबर घेऊन जाताना आर एस एसला थोडंसं बाजूला ठेवणं हे गरजेचं असतं.
आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वयाच्या बाबतीमध्ये काय सांगतो हे सुद्धा समजून घेऊया. पंच्याहत्तर वर्षाच्या वरती गेल्याच्या नंतर माणसांनी सत्तेची निवृत्ती घ्यावी असा अलिखित नियम हा संघामध्ये आहे आणि त्यामुळेच मुरली मनोहर जोशी किंवा लालकृष्ण अडवाणी यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांना राजकीय पटलावरनं निवृत्ती घ्यावी लागली होती. येत्या सतरा सप्टेंबरला नरेंद्र मोदी वयाची चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण करतील आणि पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये जातील आणि म्हणूनच ते नागपूर येथील संघाच्या कार्यालयामध्ये आपला उत्तराधिकारी जाहीर करण्यासाठी आले होते असं संजय राऊत सांगतायत. आता वयाच्या बाबतीमध्ये कायदा काय सांगतो हे सुद्धा समजून घेऊया. देशाच्या राज्यघटनेमध्ये किमान वयाचा उल्लेख आहे, पण निवृत्तीचं कोणतेही कलम नाही. लोकसभेमध्ये जोपर्यंत बहुमत आहे तोपर्यंत एखादा नेता हा पंतप्रधानपदी राहू शकतो. संसदेतील एका सभागृहाचं म्हणजेच राज्यसभा किंवा लोकसभेचं सदस्य असणं गरजेचं आहे. लोकसभेचं सदस्य होण्यासाठी वयाची पंचवीस वर्षे तर राज्यसभेचं सदस्य होण्यासाठी वयाची तीस वर्ष पूर्ण करणं गरजेचं आहे. याचाच अर्थ असा आहे की वयाची तीस वर्ष पूर्ण झालेला कोणताही व्यक्ती हा देशाचा पंतप्रधान बनू शकतो, मात्र निवृत्तीसाठी वयाचं बंधन नाही. गेल्या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda यांनी आर एस एसच्या विरोधामध्ये एक विधान केलं होतं आणि म्हणूनच बहुधा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संघ हा काहीसा अलिप्त होता आणि त्याचा परिणाम हा निवडणूक निकालांवरती जाहीरपणे दिसला होता. चारसो पारच्या घोषणा देणारा भारतीय जनता पक्ष हा अवघ्या दोनशे चाळीस जागांवरती येऊन अडकला होता. पण लोकसभेच्या वेळेला झालेली ही चूक महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या वेळेला दुरुस्त करण्यात आली. राजकारणापासून दूर असलेली एक संघटना काय चमत्कार करू शकते हे विधानसभेमध्ये स्पष्टपणे दिसलं. पुढचा पंतप्रधान कोण या विषयावरती इंडिया टुडे यांनी एक सर्वे केला आणि त्यानुसार मोदींचे उत्तराधिकारी म्हणून अमित शाह आणि योगी आदित्यनाथ यांच्यामध्ये खूप मोठी टक्कर असल्याचे दिसले. योगी अत्यंत कठोर काम करत आहे, त्यांच्या कारकिर्दीमध्ये गुन्हेगारी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये सुद्धा त्यांनी कडक पावलं उचललेली आहेत. त्यांनी असं जाहीर केलंय की जो अधिकारी भ्रष्टाचारामध्ये पकडला जाईल त्याच्या पुढच्या पिढीला सरकारी नोकरी मिळणार नाही आणि खरोखरीच हे असं जर झालं तर देशातील अनेक राज्यांमध्ये हा नियम केला जाईल आणि त्यामुळेच योगींची लोकप्रियता ही कमालीची वाढलेली आहे. या सर्वेच्या नुसार अमित शाह यांना सव्वीस पॉईंट आठ, योगी आदित्यनाथ यांना पंचवीस पूर्णांक तीन, नितीन गडकरी यांना चौदा पूर्णांक सहा, राजनाथ सिंग यांना पाच पूर्णांक पाच तर शिवराज चव्हाण यांना तीन पूर्णांक दोन एवढी मतं या इंडिया टुडेच्या सर्वेमध्ये पडलेली आहेत. मोदींचा उत्तराधिकारी हा महाराष्ट्रातला असेल असा संजय राऊत यांनी दावा केल्याच्या नंतर या लिस्टमध्ये फक्त नितीन गडकरी यांचंच नाव राहत आहे. खरं तर मुख्यमंत्री devendra fadnavis हे सुद्धा या रेसमध्ये आहेत, मात्र आजच्या तारखेला कुणीही कसलीही रिस्क घ्यायला तयार नाही.
मोदीजींचा उत्तराधिकारी शोधण्याचं कुठलंही कारण नाही. मोदीजी आमचे नेते आहेत. अजून बरेच वर्ष मोदीजी काम करणार आहेत. आमचा सगळ्यांचा आग्रह आहे, आम्ही दोन हजार एकोणतीसचे पंतप्रधान म्हणून मोदीजींकडेच बघतो आहे, पूर्ण देश बघतो आहे. त्यामुळे आत्ता अशी चर्चा करणं योग्य होणार नाही. आणि भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही, करायचाही नसतो.
आज तरी पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांना पर्याय नाही आणि त्यांना या पदावरनं बाजूला करावं अशी कोणतीही घटना घडलेली नाही. पंतप्रधान मोदी यांना स्वतःला सुद्धा त्या पदावरती राहायचं आहे आणि तेवढी शारीरिक क्षमता त्यांनी आजपर्यंत टिकवून ठेवलेली आहे. पण जोपर्यंत मोदी सत्तेवरती आहेत तोपर्यंत विरोधी पक्षांना सरकारवर हल्ला करणं आणि त्याही पलीकडे जाऊन सत्ता हस्तगत करणं हे सोपं काम नाही आणि म्हणूनच अशा प्रकारचं पिल्लू सोडलं असल्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं की संजय राऊत यांची भविष्यवाणी खरी ठरेल? संघाचा वयाचा अलिखित नियम मोदींना लावला जाईल का? तसं जर झालं आणि महाराष्ट्रातला नेता निवडायचा झाला तर नितीन गडकरींच्या ऐवजी devendra fadnavis यांना संधी दिली जाईल का? तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आजचा भाग हा आपण इथेच थांबवतोय. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तो आपल्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांकडे जरूर शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम Info-Motivच्या संपर्कामध्ये राहा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.